ऐका ऐका, हे बघा,
हा?
हे पहा तुम्ही हे
साहेब, हे बघा, तो ऐकून घ्या, यांच्या सगळे येडेपणाचे धंदे आहेत.
ड्रेनेज लाईन चोकअप झाल्यावरती
सगळं तुम्ही सगळ्यांचं कारण तुम्ही आहे, मालेगाव शहराचा सत्यानाश करणारे तुम्ही आहेत. हे आम्हाला एकदा नका दाखवू.
ती चोकअप झाल्यावरती दुरुस्त करण्यासाठीची व्यवस्था कशी होईल सांगा.
आम्हाला 6 इंची 8 इंची पाहिजे तक्रार नाही पाहिजे, ते आम्हाला नाही पाहिजे काही. नाही साहेब, नाही पाहिजे आम्हाला ते.
समजून तर घ्या ना.
तुम्ही असं धंदा कचरा टाकताय साहेब. मला एक सांगा
महानगरपालिकेने जे पाणी दिलंय सर, माझ्या घरी बोरिंग आहे, त्याचं पाणी कुठे जाणार?
जर ड्रेनेजची आमचा मुद्दा
साहेब, प्रत्येकाच्या घरामध्ये बाथरूमला जाळी आहे, हे कशावरून आपण सिद्ध करणार?
पावसाच्या पाण्याचा विषय तो नाही ड्रेनेज.
मला एक अशी विनंती करतो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सगळ्यात सर्वे हा कोणी केला? महापालिकेने केला, कोणी केला आणि कशा पद्धतीने केला आणि कोणाला विश्वासात घेतलं? समजा मी आता मालेगावचा रहिवासी आहे, माझ्या कॉलनीमध्ये तुम्ही 6 इंची गटर टाकताय, तुम्ही माझ्या कॉलनीतल्या माझ्या परिसरातल्या लोकांना बोलवलं का, त्यांना विचारलं का? किंवा स्थानिक तिथे वार्डाचा कोणी नगरसेवक असेल, लोकप्रतिनिधी असेल, तुम्ही त्यांना विचारलं का? म्हणजे ही तुमची मनमानी, ही दादागिरी, आणि ही दादागिरी तुम्ही कोणाच्या जीवावर करताय? ज्या मालेगावच्या जनतेने तुम्हाला सगळं भरभरून दिलं त्या जनतेची तुम्ही फसवणूक करायची. आज तुम्ही मालेगावात आल्यानंतर सगळ्या लोकांना असं अपेक्षा होती तुमच्याकडनं की आयुक्त चांगले आहेत आणि आपल्या मालेगावचा विकास होईल. आता मी याला विकास म्हणायचा का? 6 इंची लाईन म्हणजे काय?
आरोप ठेवलेला आहे की हा 4-5 मुंडे आहेत समाजकंटक आणि यांच्या मागे पण कोणी नाही आहे, हे फक्त माहिती घेतात आणि रस्त्यावर उतरतात. हा 4-5 मुंडे म्हणजे स्त्री पण होते त्या दिवशी.
त्या व्यतिरिक्त त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की आपण इलेक्शनचं काही लढत नाही किंवा नगरसेवक याच्यात उभे पण राहत नाही. जर लढून पाहिलं तेव्हा माहीत पडेल.
समाजकंटक कोण आणि शिवप्रेमी कोण ते पूर्ण मालेगाव शहराला ज्ञात आहे. या पलीकडे जर बघितलं तर हे जे काही नवीन नवीन लाभार्थी ठेकेदार यांचा लाभ उफाळून आला, त्या लाभाच उफाळून आल्यामुळे हे बेताल वक्तव्य करायला लागले. यांना 4-5 यांनी याचे गेल्या 4 महिन्यापूर्वी यांनी त्यांच्या जे आता जिथे आहेत त्या लोकांना शिवीगाळ केली आमच्या समोर आणि आमच्या आंदोलनांना यांच्या आमच्याकडे फोटोसुद्धा आहेत. मागचे 3-4 आंदोलनं झाले, निवेदनं झाले, यांच्यामध्ये यांचे फोटो आहेत. परंतु यांना आत्ता मोठा लाभ झाल्यामुळे त्यांचा लाभ त्या बोलू लागले ते आणि बेताल वक्तव्य करताना यांनी 4 टाईम याच्या पुढे विचार करावा. याद राखा, गाठ आमच्याशी आहे आणि तुमचे कुठे कुठे कामं चालू आहेत, कुठे कुठे नाही, संपूर्ण माहिती मला आहे. आणि आम्ही चारी पाची जे डोके आहेत सगळे कागदोपत्री घोडे नाचवणारे आहेत. तुमचे बिलं जर याच्या पुढे थांबवले नाही तर याद राखा, गाठ आमच्याशी आहे.
अभियांत्रिकीचं थोडंफार नॉलेज घेतलेले आहे, टेक्निकल थोडीफार माहिती असलेले कार्यकर्ते आहेत. साहेब आमच्यापेक्षा कैकपट शिकलेले आहेत, ME झालेले आहेत. पण साहेबांचा शहर अभियंता म्हणून 12 वर्षाचा काळ या मालेगाव शहराला लाभलेला आहे. 2011-12 पासून ते या शहर अभियंता म्हणून या पदावर कार्यरत आहे.
वो सब 25 25 हाँ को उससे दिए थे ना ये करके अपन ये से
नाही, 2011-12ला 10 पासून म्हणजे 14 वर्षाचा काळ झाला. सन्माननीय शहर अभियंता साहेबांच्या नेतृत्वात घरकुल योजना झाली, अमृत पाणी पुरवठा योजना झाल्या, अनेक रस्त्यांचे कामं झाले.
तो पूरा बना उसको 0 0 0 करोड़ रुपये 0 करोड़।
गुणवत्तेच्या बाबतीत शहर अभियंता साहेबांचं कौतुक करावं लागेल, कारण एकही काम गुणवत्तापूर्ण झालेलं नाही, एकही काम गुणवत्तापूर्ण झालेलं नाही.
फेल झालं नाही, फेल झालं नाही.
साहेबांचा यापूर्वी गुणवत्तेच्या बाबतीत आम्ही अभियंता शिरोमणी पुरस्कार सुद्धा दिलेला होता, सत्कार केला होता. साहेबांबद्दल आम्हाला आकश नाही, पण साहेब आमच्या मालेगावचे आहे, आमच्या मालेगावच्या हितासाठी ते काम करतील अशी अपेक्षा होती, पण ते दरवेळेस राजकीय दबावात जातात, टेक्निकल गोष्टीला थोडं बाजूला ठेवतात. शहर अभियंता पदाला ते न्याय देण्यास असक्षम ठरत आहे. आजही हा विषय सन्माननीय साहेबांच्या उपस्थितीत आम्ही आपल्या पुढे मांडू इच्छितो की ही जी योजना आहे ही टेक्निकली किती बी प्रॉम्प्ट असली, मला सांगा प्रत्येकालाच रेमडेसिवीर लागत होतं का कोविड काळात? प्रत्येकाचा आजार वेगळा असतो, प्रत्येकाची उपचाराची पद्धत वेगळी असते, प्रत्येक आजारावर वेगवेगळा डॉक्टर असतो. मालेगाव शहराचा आजार वेगळा आहे. मालेगाव शहराला अस्वच्छतेचा आजार आहे, मालेगाव शहराला पावसाळ्याचं पाणी निघण्याचा आजार आहे, मालेगाव शहराच्या ड्रेनेज स्कीमचा, ड्रेनेजचा जो पाण्याचा निघण्याचा निचरा होण्याचा विषय आहे तो एक वेगळा आजार आहे. या सगळ्यावर एखादं चांगलं सोल्युशन काढण्याची जबाबदारी त्यांची होती. साधारण 2005 पासून साहेब या शहरात आहे. या शहराचा सगळा कामकाज ते बघतात आहे. टेक्निकली सगळ्यात प्रॉम्प्ट अधिकारी त्यांच्याकडे बघितलं जातं. 20 वर्षाचा त्यांचा या शहराचा सगळा अभ्यास झालेला आहे. त्यांनी या शहराला एखादी अशी योजना द्यायला पाहिजे होती त्यांच्या अभ्यासातून आणि त्यांच्या मागच्या अभ्यासातून, कारण मालेगावला ते आले तेव्हा ते त्या अगोदर दाभोळ प्रकल्पावर ते अभियंते होते, फार अभ्यास असलेल्या विषयावर ते आले, पण त्यांचं कुठेतरी साहेब स्वतःचा नॉलेजचा फायदा मालेगावकरांना देत नाहीत असा आमचा त्यांच्यावर आक्षेप आहे.
मालेगाव पॅटर्न, मालेगाव पॅटर्न म्हणजे ऑडिट आहे
हाँ भाई,
कारण काय का साहेबांनी ही जी योजना लागू करून घेतली या योजनेमध्ये किंतु परंतु आहे.
हाँ, मैं देख रहा हूँ, आधे घंटे में फोन करके भेज रहा हूँ।
ह्या मालेगाव शहरात साहेबांना मी एकच विषय विचारला की ह्याच्यामध्ये जर कचरा गेला तर तो चोकअप झाल्यावर त्याची दुरुस्ती किंवा त्याचा मेंटेनन्स करण्यासाठीची यंत्रणा आपण वापरू शकतो का? एकच मुद्दा, एकच मिनिट साहेब, एकच विषय असा आहे की ह्या मालेगाव शहरातली 90% जनता ही गोरगरीब मजूर तबक्यातली आहे.
साहेब साहेब साहेब
15-20% जो भाग आहे हा पश्चिम भागातला किंवा आउटर भागातला, या भागातले नागरिक हे सुशिक्षित असू शकतात, पण बहुतांशी सुशिक्षित असो किंवा मजूर वर्गातले असो, घरात जेव्हा ड्रेनेजचं पाणी वापरलं जातं, साहेबांच्याही घरात असेल, माझ्याही घरात असेल, कोणाच्याही घरात आहे, त्याबरोबर भांडे धुताना म्हणा किंवा कपडे धुताना म्हणा किंवा इतर वेळेस केसाचं पाणी जातं, भांडे धुताना अन्नधान्यासहित पाणी जातं. त्याच्यामुळे ह्या लाईनींमध्ये 100% कुठे ना कुठे चोकअप होणार आहे, जाम होणार आहे.
होणार.
इंजिनियर साहेबांनी एक टेक्निकल बाब विचारले की 10 वर्षामध्ये आपल्या घराच्या पाईपलाईनी चोकअप होतात, तर याचं काय?
हा सगळा प्रकल्प जो आहे ना साहेब, साहेबांनी योजना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आम्हाला, नो डाऊट. त्यांच्या टेक्निकल नॉलेज बद्दल नो डाऊट, कारण त्यांना ती अभ्यास आहे हे पण आम्हाला मान्य आहे. पण कुठेतरी ही योजना जी आहे ती 4 इंची, 6 इंची, 8 इंची पाईपावर चालू शकत नाही. कारण मालेगाव शहरात ज्या ठिकाणी चेंबर देणार आहोत त्या ठिकाणी पावसाचं पाणी त्याच्यात गेल्याशिवाय राहणार नाही, गाळ गेल्याशिवाय राहणार नाही. ढापण आज आपल्या रस्त्यांवरचे जे गटरींचे ढापण आहेत ते बाहेर पडले तर तिथे त्या गटरी चोकअप होतात, त्या काढण्यासाठी आपल्याला जेसीबी लावाव्या लागतात. इथे घसणारच आहे, हे 1001% सत्य आहे. आणि
त्याची बाजू घेऊन बोलताय
बापू, सगळीकडे
नाही साहेब, चुकीचं बोलतायत तुम्ही. आमची मागणी काय आहे? सर्वे कोणी केला निखिल भाऊ? कशा पद्धतीने केला? म्हणजे तुम्ही मालेगावच्या लोकांना काय वेडं समजतायत का?
नहीं, ये आपने जो किया.
शासनाने जो पैसा दिला तो हरामाचा पैसा है
पूरे हिंदुस्तान के अंदर ऐसा है क्या कि गटर का पानी अलग जाएगा, बारिश का पानी अलग जाएगा? कोई अछूत है क्या पानी? मुझे ये बताओ ना, फिर इसका मसला अभी तुम कैसे हल करेंगे? हमको पहले जो पानी का, बारिश का जो पानी का मसला है ना, पहले हमारे को क्लियर करके दो. बाकी जो बाथरूम टॉयलेट का पानी है ना, हम कब करेंगे जब तुम करते हो ना, हमको गिरवा के दो.
भैया, वो 6 इंच और 8 इंच चलेंगी नहीं, चलेंगे नहीं वो.
1 मीटर का पाइप.
इसके पहले मालेगांव के अंदर एक बार सुनो बच्चों, साहब साहब को बताओ अपने अपन अंडर ड्रेनेज गटर का सुनो ना, एक मिनट, एक मिनट साहब, एक मिनट सुन लो ना साहब, वो ये टेक्निकल मत बताओ, एक मिनट सुनो साहब को सिर्फ एक टेक्निकल बात ये बताओ, इसके पहले अपने मालेगांव के अंदर जो अंडर ड्रेनेज गटर का काम हुआ है, यानी कम से कम 20% गटर का काम हुआ है, उसमें कितने बड़ी बड़ी पाइपलाइन डाले अपन साहब को सिर्फ एक शब्द तुम बता दो, चलो, फिर उसके बाद अपन बात करेंगे.
ऐका ना, आम्हाला साहेब.
सुनो सुनो ना एक मिनट, वो सिर्फ उतना बता लें तुम्हें.
साहेब आत्ता झाले आहे, आता काही दुरुस्ती राहते, त्यांची बदली होत ते आम्ही पुढे जातो, रिटायर होत. तुम्ही तर मालेगावचेच आहे, मग कमीत कमी मालेगावच्या विकासाच्या हितासाठी तरी चांगले कामं करा. सगळ्या ठिकाणी राजकीय प्रेशरला बळी पडून आणि मालेगावचा बळी नका घेऊ.
जब गांव छोटा था 30 साल पहले 1 मीटर की पाइप और आज गांव 10 फुट बड़ा हो गया, उसको 600
साहेब, तुम्ही आज आहेत, उद्या तुम्ही हे जे आमचे जे महापालिकेचे जे अधिकारी जे स्थानिक आहेत त्यांनी तर आमच्या गावाचा विचार केला पाहिजे ना.
बापू, 2 मिनिटं. तुम्ही जे 1980 मध्ये योजना राबवली 15 कोटीची 84, ती का फेल झाली?
एक कागदावरचा दुसरं आम्हाला काही दाखवू नका. एक सेकंड, बच्चा साहेब इथे कागद दाखवू राहिले. बच्चा साहेब कोणत्या साईडवर बसून त्यांनी दाखवलं मला दाखवा कोणत्या साईडवर गेले. एकच सेकंद, एक मिनिट. अहो, ज्या चेंबरचं काम चालू आहे ना, बनता बनता तुटू राहिले. जेव्हा तुम्ही कुठल्या चेंबर कसं काय पाणी पाईपलाईन आई अगरबत्ती या संगमेश्वरामध्ये पाण्यात
दुसरा मुद्दा साहेब, दुसरा मुद्दा अजून एक घेतो. दुसरा मुद्दा अजून एक घेतो. हे जे चेंबर्स आहेत आपले, हे पूर्णतः फुटिंग वाले राहतील का? याला पाणीच जाणार नाही बाहेरचं.
चेंबर बनवले त्याला सिमेंटचं.
अहो, प्लास्टर तर ठीक आहे, रस्त्यावरती हे चेंबरचा ढापर येणार आहे, ते कुटिंगचे राहतील का ढापर? त्याच्यात कुठे ना कुठे पाणी मुरणार आहे का?
एक मिनिट
त्यांच्याकडनं 7 वर्षामध्ये एका ग्राउंडचं पाणी गेलं
रामदास काका बोलताय 2 मिनिटं.
बोला लवकर
नाही आणि हे जे पाणी चेंबरमधून पाणी
बोलू का?
निशांत.
टाकणार आहे.
हा काकांना
आहे पाईप. ही एक गल्ली आहे, या गल्लीमध्ये 5 घर आहेत आणि ह्या गल्लीमध्ये 50 घर आहेत.
नाही, दोन पाईप का बरं दाखवू राहिले?
ऐकू ना, ही एक गल्ली वेगळी, ही एक गल्ली वेगळी ना, नाही
एकच
गल्ले गल्ले
ना, गल्ली वेगळी ना. अहो माझ्या घराच्या समोर वेगळी आणि ही गल्ली वेगळी, याच्यात 50 घरं, एवढ्या पाईपमध्ये, या पाईपमध्ये 5 घरं. लोड कशावर जाईल? कॅपॅसिटी काय याची दोघांची?
ते पाच असले काय ते अज्युम करूनच चालतात, म्हणून त्या साईज एवढी काय फरक नाही पडणार.
हा, तर 50 बी पाणी पास होईल म्हणजे असं असं होतं का?
होईल ना, होईल ना, पाईपला होतं ना पाणी पास होईल.
50 किलो आणि 5 किलोचा फरक आहे का नाही? काय बोलता साहेब तुम्ही?
अहो सर ऐका का ते त्या
अहो 50 किलो आणि 5 किलोचा या पाईपची कॅपॅसिटी किती आहे?
त्या वतीनं आज जे सर्वपक्षीय निवेदन घेऊन आपण इथं आलेला आहात, मालेगाव शहरासाठी नुकत्याच अमृत 2 या टप्प्यामध्ये मंजूर झालेल्या भुयारी गटार योजनेच्या कामाबाबत ज्या काही तक्रारी, शंका वगैरे आहेत याबाबत आत्ताच रामदास काका बोरसे, पृथ्वीराज पवार,
ये बाबा है वो करो ना, इसको वाइब्रेट करो.
आपण कैलास बापू, पगारे साहेब यांनी आणि अनेकांच्या मनात काही भावना आहेत. खरं तर मी 6 महिन्यापूर्वी जॉईन घेतला त्यावेळेस ही निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये याच्यात होती आणि या ठेकेदाराला पण मार्चमध्ये वर्क ऑर्डर दिलेली आहे. सदरील काम हे 2 वर्षाचं आहे, पावसाळा धरून. या कामाचं मूळ अंदाजपत्र, प्लॅन, एस्टिमेट हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने तयार केलेलं आहे. मूळतः जी काही पहिली शंका आहे आपली, ते हे कोणी तयार केलं, तर हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने तयार केलेलं आहे. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने आपलं याच्यातलं अंग काढून घेतलं PMC म्हणून, आणि त्यानंतर म्हणजे माझ्या आधी, त्यानंतर PMC म्हणून काय नाव PMCचं, राजेंद्र सनेर, मानव सेवा हे राजेंद्र सनेर यांची जी PMC आहे यांना पुढचं काम देण्यात आलं.
मानव सेवा.
त्यानंतर शासनाकडं प्रशासकीय मंजुरीसाठी प्रस्ताव गेला. शासनानं, केंद्र शासन आणि राज्य शासन यांनी ही योजना मंजूर केली आणि नंतर या कामाची सुरुवात विधानसभा आपल्या लोकसभा निवडणुकीच्या थोड्या अगोदर झालेली आहे. खरं तर या अशा योजनांचा मला 1-2 ठिकाणी अगोदर अनुभव आहे, काही चांगला वाईट अनुभव आहे. खरं तर या योजनेची आवश्यकता प्रत्येक शहराला आहे. आपण जी अस्वच्छता, डास वगैरे जे पाहतो, खरं तर जिथं 135 लिटर पाणी प्रतिमानसी दिल्या जातं त्या शहरात ही योजना मंजूर होते. मग आपल्याकडची अगोदरची योजना आणि अमृत 2 मध्ये मंजूर झालेली योजना याचं गणित धरून तेवढं आपल्याकडे होतं म्हणून आपल्याला ही योजना मंजूर झाली आहे. आता याच्यामध्ये आपण सर्वांनी भावना व्यक्त केली की पाईप टाकताना 6 इंची पाईप वगैरे टाकल्या जातात, तर बरोबर आहे. MJPनं जी डिझाईन केलं.
विचारा ना.
जवळ.
बरं, मोसम पूल येथे जे फुले स्मारक बनत आहे त्यात काही गाळ्यांचा विषय आहे, त्यात तुम्ही लाभार्थी आहात, त्याच्यामुळे तुमचा हा एवढा अट्टहास चालू आहे असा आरोप होतो, यावर तुमचं काय मत?
आज आम्ही मालेगाव महानगरपालिका अखत्यारीत जे भुयारी गटरचं काम चालू आहे त्यात काम बंद पाडावा. 520 कोटी रुपयाची केंद्र शासनाची योजना पाण्यात जाईल, मातीत जाईल या शहर अभियंत्यामुळं असं निदर्शनात आणून देण्यासाठी आयुक्त साहेबांना सर्वपक्षीय कडनं निवेदन देण्यात आलं. आणि ती पाईपलाईन कोणाच्या हट्टास पाईप ही अंडरग्राऊंड चालणार नाही असं सगळीकडे मालेगावकरांनी नाकारलेलं आहे. तरी हे इथले विकास पुरुष महापुरुष तो विकास घडवून आणतात, शहराचा चेहरामोहरा बिघडवत आहे. पण तुम्ही विचारल्याप्रमाणे आता निखिल दादा बोलले काही बांडगुळ्यांना महत्व देण्याची गरज नाही, पण तुम्ही बोलले म्हणून काही लोकांचा वेळेत मुसळ ठेसावं लागतं. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पोपटांना, ज्या माकडांना त्या ऑफिसवरून एकदम व्यवस्थितशीर समजून पाठवलं होतं, शिकून पाठवलं होतं, त्या पोपटांना पूर्ण माहिती देऊन पाठवायचं की तुम्ही अमुक अमुक शाळेचे विद्यार्थी आहेत, त्या ठिकाणी कोणत्या हिशोबाने बोललं पाहिजे. तर त्या तुमच्या प्रश्नाच्या हिशोबाने मी सांगतो की त्या एका माकडाने सांगितलं की महात्मा फुले स्मारक मध्ये मला 5 ते 6 गाळे पाहिजे. तर त्या माकडाला सांगू इच्छितो मी की हे जे शेटनी जे तुझ्याकडे कामाला आहे ना लाभार्थी, त्या शेटनी तुला माहित, त्या शेटचीकडनं माहिती घे पूर्ण की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक हे आम्ही सर्व पक्ष विचार मंचच्या वतीने 2018 रोजी आम्ही मागणी केली. तुम्ही त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे ते तुझ्या शेटचे लाभार्थी आणि तुझा शेठ बी त्याच्यात सामील होता, त्या लाभार्थींचे त्यांच्यात गाळे होते आणि हा विषय सगळा आम्ही मालेगावकरांनी हाणून पाडला आणि त्या ठिकाणी महात्मा फुले स्मारक भव्य दिव्य मालेगाव शहरात झालं पाहिजे अशी आमची इच्छा होती. असं उलट सुलट बोलून आणि तू काय म्हणतो की माझ्या मागे एक माळी नाही, मी माळी समाजाचा आहे. तुझ्या त्या शेटला विचार, 2019 ला जर माझ्या मागे माळी नसते की ज्याचं काही अस्तित्व नव्हतं त्याला आम्ही 43,000 पर्यंत पोहोचवलेले. म्हणून हे मला सांगण्याची गरज नाही माझ्या मागे किती माळी आहेत आणि किती नाही आहेत.